सुंदर असा साज आला आणि पहिला नियोजनाचा किंग सातापा बैलासोबत आला. जाधवरकरांचा गुडलक आला उजव्या हाताचा आणि डाव्या हाताचा पनोरेकरांचा शंकर आला आणि त्यावरती विराजमान झालेला सुनील केसर आडोलीचा राधानगरी तालुक्यातून आलेला. आणि तसं बघायला गेलं गुडलकचा चौथा आणि शंकरचा तिसरा चान्स हॅट्रिकचा पहिला नंबर पटकावायचा. बघूया काय होतं. सगळ्यांच्या नजरा या वादळावरती लागलेल्या आहेत आणि त्यावरती विराजमान झालेल्या आडोलगावचं वादळ आहे. खरंच ते वादळ आहे. चिखल गुट्ट्यात हात वरती करून उभा राहणारा घुटकरी, परवा ससेगावच्या मैदानात हवा करून जाणारा घुटकरी सुनील केसरकर आडोलीचा. बसून घ्या राव, ए बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. ए, पाणी मारा चला, पाणी मारायला बसून घ्या. ए पुढली पुढचे व्हिडिओ करणारे सुंदर असा पनेरकरांचा शंकर डाव्या हाताचा, जाधवरकरांचा गुडलक उजव्या हाताचा. शंकर आणि गुडलकची जोडी दोन्ही कुणाच्या नावानं आहे.